नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपल्या जवळचं कोणी गेलं तर दुःख वाटणं स्वाभाविक आहे. नैसर्गिक मृत्यू झाला तर एक वेळ समजू शकतो, पण अपघाती मृत्यू किंवा खास करून आत्महत्या जर झाली तर मात्र आपण अतिशय अस्वस्थ होतो. अरे, यांनी आत्महत्या केली. आता काय होतं, एकूण आत्महत्येचं जे एकूण रूप आपण बघतोय सगळीकडे, यात कुठलीच कॅटेगरी अशी नाही आहे म्हणजे पैसे नाहीत, आर्थिक अडचणीत आहे म्हणून आत्महत्या. पैसे भरपूर झाले, सुबत्ता भरपूर आहे, पण समाधान नाही म्हणून आत्महत्या. एकलकोंडेपणा आला म्हणून आत्महत्या. कुटुंबातला कलह झाला म्हणून आत्महत्या. किती कारण. आणि त्यामुळं ह्या सगळा विषय आता इतका चिंतेचा झाला आहे. कुटुंब व्यवस्था आपली अतिशय उत्तम म्हणून जगभर त्याची नोंद घेतली जाते, पण कुटुंबातला जो मूळ संवाद आहे तो संवाद आम्ही हरवत चाललेलो आहेत आणि त्यामुळंच मुख्य समस्या निर्माण होते. कुटुंबात चार सदस्य जरी असले तरी चार जणांची तोंड चार दिशेला आहेत. वेळ नाही आहे एकमेकांची चौकशी करायला. नवरा बायकोला विचारत नाही, बायको नवऱ्याला विचारत नाही, मुलगा आईला विचारत नाही, आई नवऱ्याला विचारत नाही किंवा मुलगा वडिलांना विचारत नाही. असं सगळं या चार पाच जणांमध्ये देखील एकमेकांशी काय चाललंय. तुमचा एकूण चेहरा जरा सुकलेसल्ला वाटायला लागलाय, काही अडचण आहे का, काय तुमच्या मनात, असं सहज जे बोलणं व्हायचं ना ते बंद झालंय. कारण प्रत्येक जण, पूर्वी टी व्हीची सवय होती, आता टी व्ही बंद झाला, आता मोबाईलची सवय आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत डोकं सगळं त्या मोबाईलमध्ये, आणि त्यातनं जगाशी संपर्क आहे जरी असं वाटत असला तरी त्याचा खऱ्या अर्थाने संपर्कच तुटलाय. मी आणि माझा मोबाईल यात सगळे अडकायला लागलेत. आणि आपल्या समस्येचं उत्तर कोणाशी गप्पा मारण्यामधून मिळेल याच्यापेक्षा त्याला असं वाटतं की ते मोबाईलमध्ये सापडतं का, आणि त्यात अनेक जण अडकायलेत. अनेक गोष्टी आहेत यात. कसं आहे की अनेक मानसोपचार तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की एकूण सगळे जे बदल होत आहेत झपाट्याने पिढ्यानपिढ्यांमध्ये, आणि त्यामुळं अधिक प्रश्न निर्माण होत आहेत. आता एखाद्या साथीचा रोग आल्यानंतर रुग्णालयात जशी गर्दी होते अगदी तशीच गर्दी आता कुठल्याही शहरातल्या तुम्ही मानसोपचार तज्ज्ञांच्या रुग्णालयात जाऊन या, अगदी तशीच गर्दी आहे. आपल्याला शंका यावं की हे रुग्णालय नेमकं आहे कशाचं, इतकी गर्दी आहे. आणि खरं म्हणजे मानसोपचार तज्ज्ञ कमीच पडतायत, एवढ्या समस्या वाढतायत. आणि या समस्या मुळात होतंय काय की आपल्याला समस्या आहे हेच कळत नाही. हाही एक मोठा विषय आहे. खरं तर हा विषय आपण चर्चेला घेऊ तेवढे विषय याच्यामध्ये आहेत. पण मुद्दा असा आहे की आत्महत्या करणारा माणूस तो जर कर्तृत्ववान असेल, समाजाभिमुख असेल, समाजामध्ये अन्य ठिकाणी मिसळणारा असेल, विद्वान असेल, अशा माणसाने जर आत्महत्या केली तर त्याची चर्चा जास्त होते. सोलापूरमधील प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी आत्महत्या केली. स्वतःच्या पिस्तूलनी डोक्यामध्ये गोळ्या झाडल्या. आता हे इतका कर्तृत्वान माणूस की ज्यांचं स्वतःचं विमान आहे, जगाचं भ्रमण करण्यासाठी म्हणून स्वतः त्यांनी विमान घेतलं, ते स्वतः विमान चालवतात. रुग्णालय स्वतःचं अतिशय भव्य, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश अशा प्रांतातल्या अतिशय गरजू रुग्णांवरती उपचार करणारा आणि समाजभान असणारा डॉक्टर. वयाचे सत्तर वर्ष झालेत आणि आत्महत्या करण्यापूर्वी दोन तास ते रुग्णालयामध्ये जाऊन अतिदक्षता विभागात जाऊन रुग्णांची तपा पाहणी केली होती, तपासणी केली होती. इतका सतत कार्यमग्न. त्यांचे वडील डॉक्टर, मुलगा डॉक्टर, सून डॉक्टर, घरात म्हणजे काय डॉक्टरांची खाणच हो, भाऊ डॉक्टर, भाऊजाई, सगळी गर्दी डॉक्टरांची. आणि अतिशय सुप्रसिद्ध अत्याधुनिक सगळे त्यांच्याकडे उपकरणं. कुठल्याही रुग्णावरती तो रुग्ण पैशाअभावी परत गेलाय असं काही हे नाही आहे, त्याला अडीअडचणीला मदत करणारे, अर्थात पैसे पण त्यांनी अतिशय चांगले कमवले. एकदम चांगला डॉक्टर. आणि या डॉक्टरला काय झालं म्हणजे घरात पती पत्नी आणि मुलगी बोलत बसलेत आणि बोलता बोलता ते उठून बाथरूममध्ये गेले आणि बाथरूममध्ये स्वतःच्या पिस्तूलने गोळ्या डोक्यात झाडून घेतल्या. आता आहे की नाही, मेंदू विकाराचा तज्ज्ञ असणारा माणूस तोच स्वतःच्या मेंदूवरती नियंत्रण ठेवू शकला नाही. किती मोठं दुर्दैव आहे. घडतंय काय, असं झालं तर आपल्याला धक्का याच्यासाठी बसतोय की आता कोणाच्याही घरात कोणीही आत्महत्या करू शकतो.
साधारणपणे आत्महत्येचा विचार आयुष्यभरात आला नाही असा माणूस सापडणं दुर्मिळ आहे. कधी असा एखादा प्रसंग येतो की अरे नको बाबा जगणं असं त्याला वाटू शकतं, पण त्याच्यावर मात करत माणसं जगत असतात. पण असे कुठले प्रसंग होतात की ज्या प्रसंगातून माणसाचा आपल्या मेंदूवरचा पूर्ण तोल जातो आणि तो एक निश्चय, नाही मला नको जगायचं नाही आहे, अशा निष्कर्षाप्रत तो येतो. आणि ह्यात सगळे आता आपण शेतकरी आत्महत्या अमुक तमुक हे बघतोय, कर्जबाजारी झालाय, अडचण आहे, माझा कसं संसार चालायचा आहे, या समस्येतून तो सुसाईड करतोय आणि त्याच्यावरती आपल्या देशभरात मंथन होत आहेत. पण या लोकांचं काय की जे सगळं नीट असतानाही आत्महत्या करतात, हा अतिशय चिंतेचा विषय आहे. आणि त्याच्यामुळं प्रत्येकाने आपापल्या घरातल्या, बाकी जगाचं जाऊ द्या, तुमचं घर सांभाळा. आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांशी बोलणं आपलं असायला पाहिजे. मग कधी काय झालंय आत्ताच्या ह्या सगळ्या ह्याच्यामुळं कुठलाही दहा पंधरा वर्षाचं लेकरू देखील आत्महत्या करू लागलंय. मग काय आहे, परीक्षेचा ताण आला. कुठल्याही परीक्षेचा ताण असं काही नाही आहे, म्हणजे त्याला अमुकच परीक्षा पाहिजे असं नाही आहे. हे जे होतंय, अपेक्षा आपण सगळीकडे वाढवून ठेवतोय आणि त्या अपेक्षा जर पूर्ण झाल्या नाही तर मग लगेच घरात आरडाओरडा होतोय. हा सद सगळाच अतिशय समजून घेण्याचा विषय आहे. त्यामुळं एकमेकांना समजून घेणं, एकमेकाच्या अडीअडचणीमध्ये मला काही चिंता नाही आहे, माझा भाऊ आहे, माझी आई आहे, माझी बहीण आहे, माझा नवरा आहे, माझी बायको आहे माझ्या मदतीला, अशी भावना त्याच्या मनामध्ये सतत जागृत राहणं हे सर्वात महत्त्व आहे. सतत त्याला वाटणं की यस, मी काही एकटा नाही आहे. आता हे करायचं तर सगळ्या कुटुंबाने पुन्हा एकदा आपापली कुटुंब व्यवस्था काय आहे, त्यातल्या त्रुटी काय आहेत आणि काय करायला पाहिजे यावरती लक्ष केंद्रित करण्याची अतिशय महत्त्वाची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.